नमस्कार मित्रांनो, आपल्या सर्वांसाठी आता आपला मित्र Uday lad घेऊन आलाय अद्भुत व्हिडिओ. व्हिडिओ पाहणाऱ्या सर्वांच्या आवडत्या युट्यूब चॅनल माझी शेतीवर करतो आता खूप खूप स्वागत. आपण सर्वांनी थंबनेल पाहितलं आणि आता आपण सर्वांनी टायटल सुद्धा वाचले. राज्यातील आणि देशातील सामान्य कांदा उत्पादक कास्तकार बांधवांच्या मनातील सध्याचा हा लाख मोलाचा सवाल, ज्या सवालाच्या अनुसार काय देशांतर्गत बाजारामध्ये आता तीस सप्टेंबर पर्यंत कांद्याचा बाजारभाव होऊ शकतो दोन हजार पार. सध्या जर आपण सर्वांनी बघितलं तर हवालदिल झालेल्या कास्तकार बांधवांना हा प्रश्न विचारलाय की आम्हाला पंचवीसशे भाव नको, तीन हजार नको, कमीत कमी दोन हजाराचा भाव तरी आम्हाला तीस सप्टेंबर पर्यंत मिळणार अथवा नाही. तर आपल्या मनात निर्माण झालेल्या सर्वात महत्त्वाच्या प्रश्नाचा आज उत्तर जाणून घेऊयात की तीस सप्टेंबर पर्यंत आता देशांतर्गत बाजारामध्ये कांद्याचा बाजारभाव हा दोन हजार होणार अथवा नाही. जर आपल्या सर्वांना सुद्धा याच प्रश्नाचा अचूक उत्तर जाणून घ्यायचा असेल तर मला वाटते आता आपण सर्वांनी हा व्हिडिओ या ठिकाणी सुरुवातीपासून शेवटपर्यंत पाहावा. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहत असताना जिथं आपल्या सर्वांना आवडल्यासारखा वाटेल तिथंच लाईक करा. जास्तीत जास्त कांदा उत्पादक कास्तकार बांधवांपर्यंत हा व्हिडिओ पाठवण्यासाठी शेअर करा. मला वाटतंय आपण सर्वांनी आतापर्यंत चॅनलला सबस्क्राईब केलं नाही, म्हणून ज्यांचं सबस्क्राईब राहील त्यांनी जरूर चॅनलला सबस्क्राईब करून नोटिफिकेशन बेलला ऑल करून घ्या, ज्याच्यामुळे आपल्या सर्वांना येणारा प्रत्येक व्हिडिओ सातत्याने या ठिकाणी पाहावयास मिळत राहतो. तर बघा मित्रांनो, सामान्य कांदा उत्पादक कास्तकार बांधवांच्या मनातील सध्याचा हा लाख मोलाचा सवाल आहे. मला वाटते हा सवाल तुमच्या सुद्धा मनात निर्माण झालाय की अखेर तीस सप्टेंबर पर्यंत देशांतर्गत बाजारामध्ये काय कांद्याचा बाजारभाव होऊ शकतो दोन हजार पार. आता झालंय कसं मित्रांनो की गेल्या तीन चार महिन्यापासून कांद्याच्या बाजारभावात तेजी येईल तेजी येईल म्हणत म्हणत आपण थांबलो, पण कांद्याचा बाजारभाव काय वाढायला तयारच नाही. मग अशा परिस्थितीमध्ये सामान्य कांदा उत्पादक कास्तकार बांधवांनी प्रश्न विचारले की निदान तीस सप्टेंबर पर्यंत देशांतर्गत बाजारामध्ये जास्त नाही तर कमीत कमी दोन हजाराचा भाव तरी कांद्याला मिळेल का? तर याच प्रश्नाचं उत्तर आता या ठिकाणी जाणून घेऊया. तर बघा मित्रांनो, सद्यस्थितीला कांद्याची बाजारभाव पातळी ही बाराशे ते पंधराशे रुपये प्रति क्विंटल आहे. इथून पुढे घडणाऱ्या घडामोडींचा विचार केला तर पंधरा सप्टेंबर पासून बांगलादेशची कांदा खरेदी ही शंभर टक्के सुरू होण्याची दाट शक्यता आहे. दुसरीकडे विचार केला तर खरीप हंगामातील कांदा उत्पादनाची जी आकडेवारी आली आहे त्याच्यानुसार यंदाच्या वर्षी कांदा उत्पादन तब्बल तीस टक्क्यापर्यंत घटलेले. जर या गोष्टीचाही विचार केला, शिवाय परतीच्या पावसाचा जर विचार केला तर परतीचा पाऊस हा आपल्या महाराष्ट्रामध्ये शेवटच्या पंधरा दिवसात धुमाकूळ घालणार आहे. आजच्या कंडिशनला आपण बघितलं तर पंजाबमध्ये जोरदार पाऊस झालाय.
राजस्थान आणि त्यासोबतच गुजरातमध्ये पुढील दोन चार दिवसात जोरदार पाऊस होणार आहे. महाराष्ट्रामध्ये चौदा ते वीस सप्टेंबरच्या दरम्यान जोरदार पाऊस होणार आहे. म्हणजे कुठेतरी अति जास्त झालेला पाऊस हा कांदा पिकासाठी हानिकारक ठरतो. याच्यामुळं कांद्याचं जे पीक आहे यंदाच्या वर्षी खरीप हंगामातील अडचणीत येणार आहे. एक तर सुरुवातीपासून विचार केला तर लागवड कमी, त्यामध्ये वातावरण व्यवस्थित नाही, म्हणून कांद्याचं उत्पादन खरीप हंगामातील प्रचंड घटणार आहे. जे सुरुवातीची आकडेवारी आली त्यात अर्ली खरीपचं उत्पादन घटले, त्याच्यानंतर नॉर्मल खरीपचं उत्पादन सुद्धा घटण्याची शक्यता आहे. म्हणजे ओव्हरऑल सिच्युएशन इथं काय दाखवली की बा पंधरा सप्टेंबर नंतर कांद्याचा बाजारभाव हा शंभर टक्के वाढू शकतो आणि तीस सप्टेंबरपर्यंत या वाढीमुळे जर कांद्याचा बाजारभाव हा देशांतर्गत बाजारामध्ये दोन हजार पार तीस सप्टेंबरपर्यंत गेला तर अजिबात आश्चर्य वाटायला नको. राहता राहिला प्रश्न मग विक्रीचा, तर तुम्हाला या ठिकाणी सल्ला देतो की दोन हजाराच्या वर कांद्याचा भाव गेला की तिथून पुढे जास्त अपेक्षा करायची नाही, कारण बिहारच्या निवडणुका आहेत, खूप जास्त तेजी येईल याची शक्यता नाहीये, कारण सरकार भाव नियंत्रणात ठेवणार. मग अशा परिस्थितीत दोन हजाराच्या वर भाव गेला तिथून पुढे टप्प्याटप्प्यानं कांदा विक्री करा, ज्यामुळे होईल आपल्या सर्वांचा या ठिकाणी खूप खूप फायदा. भविष्यात देशांतर्गत बाजारामध्ये मग कांद्याचा बाजारभाव हा कसा राहणार याबद्दल अधिक वाचूक माहिती जाणून घेण्यासाठी कृपया पाहत राहा आवडतं यूट्यूब चॅनल Mazi sheti. व्हिडिओमधील माहिती आपणास आवडली असेल तर लाईक करा, कांदा उत्पादक कास्तकार बांधवापर्यंत पाठवण्यासाठी शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करून नोटिफिकेशन बेल ऑल करा, यामुळे येणारा प्रत्येक व्हिडिओ आपणास मिळत राहतो या ठिकाणी सतत. तर शेतकरी मित्रांनो, अशाच एका नवीन व्हिडिओसह मी आपला मित्र उदय आपल्या सर्वांना आवडते यूट्यूब चॅनल Mazi shetiवर सातत्याने मिळत राहील. तोपर्यंत सर्व शेतकरी मित्राचे आणि कांदा उत्पादक कास्तकार बांधवाचे आजच्या व्हिडिओत आपला मित्र Uday lad व्यक्त करतो मनापासून खूप खूप आभार.